Nineteen eighty फोरमध्ये Canada काही स्ट्रीट परफॉर्मन्सनी एक सर्कस चालू केली, पण ती पारंपरिक सर्कस नव्हती, थोडं काहीतरी वेगळं त्यांनी चालू केलं. लोकांना वाटलं की ते चालणारच नाही, पण वीस वर्षात त्यांनी शंभर वर्ष जुन्या Ringling Bros सारख्या या मार्केट लीडरला सुद्धा हरवलं. हे कसं काय शक्य झालं? नमस्कार, मी अविनाश चाटे, कॉर्पोरेट कोच म्हणून काम करतो. नाईन्टीन एटी फोर मध्ये लॅलिब्रेट आणि त्याच्या टीमने क्युबेकमध्ये सर्क्यू दी असा नावाचा एक वेगळाच प्रयोग सुरू केला. त्यांचे महागडे प्राणी, सेलिब्रिटी, रिंग मास्टर सगळं त्यांनी काढून टाकलं जे नॉर्मल सर्कसमध्ये असतं. त्याऐवजी म्युझिक चालू केलं, थिएटर चालू केलं, ॲक्रोबॅटिक्सचा वापर करून प्रेक्षकांना मनोरंजन द्यायला चालू केलं आणि त्यांच्या या नव्या कन्सेप्टमुळे कॉर्पोरेट क्लायंट्स आणि प्रौढ लोक आकर्षित व्हायला लागले. त्यांनी ओपेरा लेवलच्या किमती देऊन शोज पाहायला सुरुवात केली, म्हणजे जबरदस्त प्रीमियम लेवलचे कस्टमर पण यायला लागले. अगदी वीस वर्षात सर्क्यू दे सोलिल म्हणजे ही जी सर्कसची कंपनी याची कमाई शंभर वर्ष जुन्या Ringling Brosला सुद्धा त्यांनी मागं टाकत म्हणजे पुढे गेले. तुमच्या बिझनेसमध्ये किंवा ऑफिसमध्ये सुद्धा तुम्हाला असं वाटतं का की मार्केट सॅच्युरेट झालंय, स्पर्धा प्रचंड आहे, तुम्ही जे करताय सगळेच ते करताय आणि त्यामुळे ग्रोथ होत नाही? तर मला वाटतं की ही जी सर्क्यू यांनी जी चालू केली, ट्रेडिशनलला सोडून काहीतरी वेगळं चालू केलं, सगळ्यांची स्पर्धा करण्यापेक्षा एक नवीन मार्केटमध्ये नवीन ट्रेंडच तयार केला, त्याला Blue Ocean असं असं आपण म्हणूया. Blue Ocean त्यांनी तयार केला आणि तुमच्या ग्राहकांना जे नवं, वेगळं आणि मौल्यवान वाटेल ते द्यायला चालू केलं. अशी इनोव्हेशन करा ना की तुमची कॉम्पिटिशनच इररेलिव्हंट होईल. असे नवीन नवीन गोष्टी जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर ईमेल करा and let's have a training session.